ठाणे शहरातील विविध विकासकामांचे लोकार्पण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते संपन्न. ठाणेकरांचे जीवनमान उंचवण्यासाठी त्यांच्या पायाभूत सुविधांचे उन्नतीकरण करण्याच्या उद्देशाने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ओवळा माजिवडा मतदारसंघाचे आमदार व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून विविध विकासकामांचे भूमिपूजन व लोकार्पण संपन्न झाले. यावेळी ठाणे महापालिकेचे अधिकारी व भागातील संदीप डोंगरे, रवी घरत, भगवान देवकाते, हेमंत खांडेकर यांच्यासह माजी नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या भरघोस निधीतून ठाणे शहरातील विविध भागात जलतरण तलाव, समाज भवन, स्मशानभूमीचे लोकार्पण करण्यात आले. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन सर्वांचा एकत्रित विकास साधण्यासाठी 80% समाजकारण व 20% राजकारण या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर आधारित कार्य करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. केवळ निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून काम करण्याऐवजी वर्षभरातील 365 दिवस सर्वसामान्य जनतेसाठी उपलब्ध असणारे आम्ही कार्यकर्ते आहोत.
ठाणे महानगरपालिका हद्दीतील ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये विविध विकास प्रकल्पासाठी मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी फार मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. आज आमचे सगळे सहकारी संजय भोईर आहेत,
रवी पाटील आहेत, आमचे रवी घरत आहेत, या सगळ्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये महापालिकेच्या अधिकाऱ्यांसमक्ष दोन तरण तलाव, फुटबॉल टर्फ, उद्यान, सामाजिक सभागृह, स्मशानभूमी आणि इतर अनेक जी कामं आहेत आपल्या परिसरामध्ये, जी सर्वसामान्य जनतेच्या नागरिक हिताशी जवळ आहे, अशी जवळजवळ 9 याचं जे वास्तू आहे त्याचं लोकार्पण केलेलं आहे. आणि या मतदारसंघातील जनतेनं मला 4 वेळा विधानसभेवर पाठवलं आणि त्यांचं प्रतिनिधित्व करत असताना त्यांना ज्या ज्या सुखसोयी हव्या आहेत त्या सुखसोयी देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आणि निश्चितपणे या माध्यमातून ह्या सगळ्या प्रभागाचा विकास झाला. प्रभागामध्ये आमचे लोकप्रतिनिधी म्हणून सगळे नगरसेवक काम करत होते. भविष्यामध्ये सुद्धा
शिवसेनेचे नगरसेवक निवडून येतील याची मला खात्री आहे. तरी सुद्धा शेवटी कामं जे आहेत ते कामं करणं गरजेचं होतं आणि त्या माध्यमातून मी ही सगळे विकास प्रकल्प राबवले. त्यामुळे मी महापालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांचा आणि प्रामुख्याने एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त.